सांगली जिल्ह्यामध्ये आज उत्स्फूर्त मतदान झाले. यामध्ये आज प्रमुख नेत्यांनी आपापल्या गावी मतदान केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी इस्लामपूरमध्ये, त्याचबरोबर सदाभाऊ खोत यांनी त्यांच्या शिराळा तालुक्यातील मूळ गावी मतदान केले. रोहित पाटील यांनी अंजनीमध्ये मतदान केले, तर माजी खासदार संजय काका पाटील यांनी चिंचणी या त्यांच्या गावी मतदान केले. आमदार गोपीचंद पडळकर यांनीही आपला मतदानाचा हक्क बजावला. विश्वजित कदम यांनी आपला मतदानाचा हक्क त्यांच्या कडेगाव मतदारसंघामध्ये बजावला. या सर्व नेत्यांच्या बरोबरच मिरजेमध्ये सुरेशभाऊ खाडे यांनीही आपला मतदानाचा हक्क बजावला. सांगलीमधील महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज बाबा पाटील आणि काँग्रेसच्या बंडखोर जयश्रीताई पाटील यांनीही आपला मतदानाचा हक्क बजावला.
लोकसभेचं आज महाराष्ट्रभर मतदान होते. मतदानाचा आज शुभ दिवस मानला जातो. जसं आपले शुभ दिवस असतात, त्यातलं मतदान करणारे हा एक शुभ दिवस सगळ्यांना प्रत्येकाला आहे. आम्ही आमच्या सहकुटुंबीय आज आम्ही मतदान केलं. मी जनतेला आव्हान करतो की आपणही सगळ्यांनी मतदान करावं आणि आपल्या हक्काचा बरोबर उपयोग करून घ्यावा आणि निश्चितच जास्तीत जास्त मतदान कराल तर चांगलं प्रशासन मिळेल. चांगलं प्रशासन झालं तर आपल्याला चांगला विकास मिळेल. ह्या माध्यमातून सगळ्यांना माझं आव्हान आहे, विनंती आहे की आपण सर्वांनी मतदान करावं. ओके.
आज वीस नोव्हेंबर महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदानाचा दिवस. लोकशाहीमध्ये मतदानाचा दिवस हा पवित्र दिवस आहे आणि या पवित्र दिवशी प्रत्येकाने आपलं मतदान करत लोकशाहीमध्ये आपलं कर्तव्य पार पाडावं असं आव्हान मी महाराष्ट्रातील आणि तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातील सर्व मतदारांना करतो.
आपल्या या अ, मतदारसंघामध्ये पाहिलं की लोकसभेचे मा उमेदवार आणि माजी खासदार संजय काका आपल्या तुल्यबळ लढत आहेत. दोन दिवसापूर्वी इथं वादसुद्धा झालेला होता. नेमकं काय वाटतंय, म्हणजे दहशत आहे का काय असं?
दहशत नाही आहे, कुठल्याही पद्धतीची गुंडगिरी नाही आहे. गुंडगिरी मोडून काढण्याचं काम या मतदारसंघातल्या सर्वसामान्य लोकांनी केलेलं आहे. किंबहुना आत्ता जे लोक बाहेर पडलेले आहेत, लोक उत्स्फूर्तपणे मतदानासाठी बाहेर पडलेले आहेत, ते गुंडगिरीच्या विरोधात पडलेले आहेत, दडपशाहीच्या विरोधात पडलेले आहेत आणि या विधानसभेच्या निकालाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसं यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाहीत.
तर राज्यातील परिस्थिती काय वाटते आपल्याला?
राज्यामध्ये महाविकास आघाडीसाठी अत्यंत पोषक असं वातावरण आहे. विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये, कोकणामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने काँग्रेस असेल, शिवसेना उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे असतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असतील, उमेदवार अत्यंत चांगल्या पद्धतीने लढा देत होते. सगळेच ताकदीचे उमेदवार होते आणि पक्षासाठी आणि पक्षाच्या धोरणांसाठी सुद्धा वातावरण पोषक आहे.
एकंदरीत
विरारमध्ये काल भाजपचे एक मोठे नेते जो प्रकार झाला, सोबत महिला असेल, काय वाटतंय त्याचा परिणाम महाराष्ट्रावर?
विनोद तावडे
आता ज्या वेळेस एखाद्या हॉटेलमध्ये यादीसह सगळ्या गोष्टी पकडल्या गेलेल्या आहेत, त्यावेळेस कुठेतरी इलेक्शन कमिशनना असेल किंवा पोलिसांनी असेल, निपक्षपातीपणे मग कोण कितीही मोठं असलं तरी चौकशी करावी, कारण निपक्षपाती चौकशी केली की सत्य समोर येतं आणि मला विश्वास आहे की इलेक्शन कमिशन निपक्षपाती चौकशी करेल.
एकंदरीत वातावरण पाहता विजय आपलाच होईल असं वाटतं का आपल्याला?
सर्वसामान्य लोकांनी ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. नेते एकत्र झाले असले तरी सर्वसामान्य लोक एका बाजूला आणि सर्वसामान्य लोक मला विजयी करतील.
ओके.
निश्चितपणानं विजय हा ठरलेला आहे. तो घासून नाही तर ठासून होणार आहे. लोकांनी इलेक्शन हातात घेतलेले आहे, त्यामुळं कोणतीही अडचण नाही.
थोडं मागे सारखं नाही, मशीन हलते, मी हलतो.
या मतदारसंघामध्ये निवडणूक जिंकताना भावनिकच निवडणूक करण्याचा प्रयत्न केला. काम काय पस्तीस वर्षामध्ये किंवा पुढं काय करायचं आहे याचा उल्लेख न झाल्यामुळे लोकांनी ही इलेक्शन हातामध्ये घेतलेली आहे.
आपला आणि विरोधकाचा एकच मुद्दा होता, तो एम I D सीचा. तो मुद्दा सोडून निघालेला आहे का?
एम I D सीचा फार छोटा लोकांना फसवण्याचा उद्देश होता. पन्नास बावन्न एकरची ती एम I D C एखादा मध्यम प्रकल्प होईल आणि पन्नास साठ लोकांना काम मिळेल, पण हजारो बेरोजगार युवकांच्या हाताला काम देतो असं लोकांच्या पुढं, तरुणांच्या पुढं गाजर दाखवलं, त्यांच्या जीवनाची थट्टा केली, त्यांच्या भविष्याशी खेळले. त्यामुळे लोकांनी हे सगळं ओळखलंय. त्या फसवा आणि भावनिक गोष्टी लोक ह्या वेळेला निश्चितपणानं बाजू बाजूला ठेवतील.
आपला विजय निश्चय असं वाटतंय का?
निश्चित निश्चित विजय आहे. लोकांनी इलेक्शन हातात घेतल्यामुळे विजय हा निश्चित आहे.
तालुक्यात विरोधकांच्याकडून आरोप केला जातो की गुंडगिरीचं वातावरण होतं, लोक मोड.
तर त्या शिळाकडीला काही ऊत आणायचा प्रयत्न झाला पण काही येत नाही. गुंडगिरी असती तर लोक माझ्याबरोबर आले नसते. गुंड कुणाचे आहेत, कोण मर्डरमधली माणसं घेऊन फिरतंय, कुणाची बहीण बाहेरनं पैलवान आणून गुंड माणसं मर्डरमधले आरोपी घेऊन फिरतायत, हे सगळे उघड्या डोळ्यानं लोक बघायला लागलेले आहेत. लोकांना हातच्या काकणाला आरसा लागत नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुढाकाराने निर्माण झालेल्या संविधानाचा एक सर्वात महत्त्वाचा अधिकार <clears throat> म्हणजे मतदान. आज सकाळीच ह्या मतदानाचा अधिकार मी माझ्या मूळ जन्मगावी पद्माळे इथं पार पाडला. अपेक्षा हीच आहे की जास्तीत जास्त लोकांनी आज मतदानासाठी बाहेर पडावं. जे देशात चालले, जे महाराष्ट्रात चालले, हे सगळं डोळ्यासमोर ठेवून पुढचं भविष्य आपल्या पुढच्या पिढीसाठी चांगलं करण्यासाठी लोकांनी चांगला विचार करून मतदान करावे ही सर्वांना मी या ठिकाणी नम्र विनंती करतो.
मी मतदान केलेलं आहे. आपण महाराष्ट्राच्या विकासासाठी सर्वांनी मतदान करूया आणि महाराष्ट्राच्या विकासाला हातभार लावूया. चांगलं प्रशासन, सुशा सुशासन या महाराष्ट्रामध्ये आणूया, असं आव्हान महाराष्ट्रातील सगळ्या मतदार बंधू भगिनी यांना मी करत आहे.
या मतदारसंघाने नेहमीच मला आशीर्वाद दिलेला आहे. यावेळी भरघोस मताने विजयी होईल असा मला विश्वास आहे. महाराष्ट्रात देखील महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येतील आणि महाराष्ट्रात मताधिक्य किंवा मेजॉरिटी ही महाविकास आघाडीचीच होईल, सरकार महाविकास आघाडीचं होईल अशी महाराष्ट्रात सर्वदूर परिस्थिती आहे.
काल सुप्रिया सुळेंच्यावरती एक आरोप केला बिटकॉइन ह्याच्याबद्दल, म्हणजे त्याचा सहभाग असल्याबद्दल.
काल विनोद तावडेंनी पैशासकट ते सापडले आणि पूर्ण देशभर खळबळ माजली आणि ती खळबळ थांबवण्यासाठी, ती बातमी ब्रेक करण्यासाठी काही खोटे आरोप केले. ती जी त्यांनी क्लिप दाखवली, ऐकवली, तो आवाज सुप्रियाताईंचा नाहीच आहे हे मी सांगू शकतो. त्यामुळे खोटं नाटक, कुभाड रचणं हे आता भारतीय जनता पक्षाचं वैशिष्ट्य झालंय. हा पक्ष पक्ष फोडणारा पण आहे आणि खोटं बोलणाराही आहे, हे आणखीन एकदा सिद्ध झालं. दुर्दैव आहे की भारतीय जनता पक्षाचे काही नेते अशा पद्धतीनं वागतात आणि भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय स्तरावरच्या नेत्या हा पैशासकट सापडतो. म्हणजे देशात आणि महाराष्ट्रात या निवडणुका ते काय करतायत हे महाराष्ट्रातल्या जनतेला माहीत कळले. महाराष्ट्र खरेदी करण्यासाठी यांच्या बॅगा आणि थैल्यांचा वापर आज हे करायला लागलाय. महाराष्ट्र स्वाभिमानी आहे, महाराष्ट्र खरेदी होणार नाही. आणि उद्या तेवीस तारखेला ज्यावेळी मतं मोजली जातील त्यावेळी सगळ्या महाराष्ट्राला कळेल की महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वाभिमानाने जगणारा महाराष्ट्र आहे.
यही बात आपको हिंदी में बताना.
याचबरोबर सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येने मतदानासाठी बाहेर पडले होते. यामध्ये अपंग, वयोवृद्ध नागरिकांची संख्याही मोठी होती आणि त्यांचा उत्साहही मोठा होता. या नागरिकांनी नागरिकांच्या त्यांच्या आमदाराकडून काय अपेक्षा आहेत याविषयी सी न्यूज बोलताना आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
सांगली विधानसभा यावेळी सांगलीतील नागरिकांनी ठरवलेलं आहे की गेले दहा वर्ष काही गोष्टीपासून वंचित, उपेक्षित राहायला लागलेलं आहे. त्यामुळं यावेळी सांगलीची जनता ठरवलेलं आहे विकासाच्या मुद्द्यावर व प्रगतीच्या, रोजगाराच्या मुद्द्यावर यावेळी सांगलीची जनता मतदान करणार आहे. आणि यावेळी विकास आणि रोजगार ह्या मूलभूत सोयीसुविधांसाठी सांगलीची जनता मतदान करणार आहे आणि जातीवादी, धर्मवादी व जाती तेढ निर्माण करणाऱ्या लोकांना यावेळी सांगलीची जनता थारा देणार नाही. त्यामुळं यावेळी विधानसभेला बदल यावेळी नक्की दिसणार आहे. सांगलीचा विकास इथून पुढच्या काळात सुद्धा लोकांना अपेक्षित आहे आणि त्या ह्याच्यानं लोक यावेळी मतदान करतील असे सांगलीच्या लोकांची अपेक्षा आहे.
आम्हाला सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये विकास विकास हवा आहे. कामं, बेरोजगारी वाढली आहे, एम I D सीमध्ये कामं नाही आहेत, ह्याच्यामुळं आम्हाला विकास हवा आहे. राज्य राज्यात बी बदल पाहिजे आणि महा सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये बी बदल हवा आहे. विमानतळाचं क काम बी लई दिवस झालं पे हे आहे, पेंडिंग पडलेलं आहे, ते बी काम लवकरात लवकर व्हायला पाहिजे. त्यासाठी आम्हाला बदल हवा आहे सांगली विधानसभा मतदारसंघात. खासदार म्हणून आम्ही मागणी करत आहे.
नमस्कार, मी छाया के दोनशे चौऱ्याहत्तर बूथचं आत्ता मी काम बघत आहे. सकाळी पावणे सात वाजल्यापासून नागरिक, ज्येष्ठ नागरिक मॉर्निंग वॉकसाठी येऊन अगदी उत्साहात मतदान करतायत. सांगलीचा जो विकास आता चालला आहे त्या विकासाच्या आधारावरती आता नागरिक खूपच म्हणजे आनंदाने मतदान करत आहेत आणि लाडक्या बहिणी पण उत्साहाने मतदानात खूप आता आग्रही आहेत. विषय चाललाय, बोललं जातं की विमानतळ होणार आहे, हे होणं अपेक्षित आहे सगळ्यांना आणि ते व्हावं ही इच्छा आहे, होईल असंही पाच वर्षात आम्हाला आशा आहे. आणि क्रीडांगणाचा एक आपला सांगलीला आहेच प्रश्न, तोही व्हावा पार्किंग आणि क्रीडांगणाचा, अशी अपेक्षा आहे आपली.
आज सांगलीचे मतदान चालू आहे आणि आज सकाळपासून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. मुलं रोज, युवा, म्हातारे लोक सगळे घराबाहेर पडत आहेत आणि सगळ्यांना आता बदल हवा आहे असं दिसून येते, कारण लोक उत्स्फूर्त बाहेर येत आहेत आणि या सांगलीमध्ये काहीतरी एक विकास घडावा, काहीतरी नवनवीन उद्योग यावे आणि सांगलीला चालना मिळावी आणि सांगली एका महाराष्ट्राच्या म- नकाशामध्ये खूप मोठ्या ह्याच्यावर जावी असं लोकांना वाटते. त्यामुळे यंदा लोक मतदान भरभरून करत आहेत आणि लोकांना शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के बदल हवा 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 आहे.
नमस्कार, मी सांगलीकर. आज वीस तारीख मतदानाची तारीख आहे. आज सर्व समाजाने जबाबदारीने मतदान केलेलं आहे. या त्यांनी केलेल्या उत्कृष्ट स्फूर्ताबद्दल मी सगळ्यांचा, सांगलीकरांचा आभारी आहे. <laughs> लोक समजतात तरी लोकांनी चांगल्या माणसाला निवडून द्यावं आणि सांगलीचं भवितव्य त्यांच्या हातात सोपवावं अशी आमची इच्छा आहे.
सांगली विधानसभा मतदारसंघासाठी सर्व नागरिकांनी उत्स्फूर्तपणे मतदान करावं आणि आपला मतदानाचा हक्क बजावावा हीच अपेक्षा आहे. उमेदवार निवडून येईल त्यानं जरा प्रामाणिकपणे काम करून रस्त्याचं म्हणा, विमानसेवा म्हणा किंवा व्यापाऱ्यांचे जरा
रोजगार निर्मिती झाली पाहिजे.
व्यापाऱ्यांचे पण अनेक प्रश्न आहेत, ते जरा त्याच्याकडे बारकाईने लक्ष द्यावे हीच अपेक्षा आहे.
मैं दुल्हन भी जुनैद पटाई हूँ. अब मैंने वोट करी, तुम्हें भी करो.
विधानसभेसाठी आपण सांगलीच्या विकासासाठी आणि सांगलीच्या सर्वांगीण संपन्न उद्योगधंदे येण्यासाठी व आपण सर्वांनी मतदान करावं, शंभर टक्के मतदान करावं. त्यामुळे लोकशाही मजबूत होईल. सेंटर असू दे, तर डाय डायपोर्ट सेंटर असू दे, तसेच जे आपल्या भागातले नागरिक सुविधा असू देत, रोड असू देत आणि उ- नवीन उद्योगधंदे असू देत, हे सर्व यावं या असं नवीन होणाऱ्या आमदारांकडनं आम्ही अपेक्षा करतो.
मिरज हायस्कूल शाळेमध्ये आज माझा मतदानाचा हा हक्क मी बजावला, तो म्हणजे लोकशाही बळकट करण्यासाठी व विकासाचं विकासामध्ये परिवर्तन करण्यासाठी आज माझं महत्त्वपूर्ण मतदान मी केलेलं आहे.
नाबाई सिद्धू गोसराडे, राहणार रिवणी गल्ली, मिरज आणि वय एकशे पाच. मतदान आता हे असं खुर्चीवरनं झालं तर एक दोन दोन चार झालं.
श्रीधर सदाशिव खुरपे. मी आज स्वतः मतदान केलेलं आहे. लोकहितासाठी, देशाच्या सुरक्षिततेसाठी मी मतदान केलेलं आहे. तुम्ही पण सर्वजण मतदान करा, टाळू नका मतदानाला. आजची सुट्टी वाया घालवू नका, प्र पहिल्यांदा मतदान करा.
मी विनायक मारुती कबाडे. आज मतदान केले देशाच्या विकासासाठी, देशाच्या संरक्षणासाठी आणि माझं कर्तव्य म्हणून मतदान केले. तुम्ही पण मतदान करा करा.
बुधवार पेठ, पाटील गल्ली, मिरज. मी मतदान आव्हान करतो की आपलं मतदान आपण हक्क आहे आपला, आपण करा. आणि मीडियाने वगैरे सगळ्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे आणि कुठल्याही आमिषाला बळी न पडता आपण मतदान सुव्यवस्थित करा, हीच माझी आपणाकडून विनंती. आपल्याला परिवर्तन पाहिजे साहेब, भरपूर झालं आज पंधरा वर्षामध्ये एकच एकच. आपण काल तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलेलं आहे की नोट नोट जिहाद चाललेलं आहे आणि त्या ह्याच्यावर मला काय जास्त बोलायचं नाही. अख्ख्या महाराष्ट्रानं ते बघितलेलं आहे. त्याच्यामुळं आपण मतदान सुशिक्षित उमेदवारांना करा आणि परिवर्तन करा.